श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिलाच श्रावणी गुरुवार. श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा हा जो महिना आहे तर तो मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये शिवलीलामृत, त्याचबरोबर शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय यासारख्या अनेक प्रकारच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण होत असतं. त्यामुळे पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती इतर दिवसांपेक्षा श्रावण महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. आणि आपल्या पुराणांमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे की असं म्हणतात की चातुर्मासामध्ये संपूर्ण सृष्टीचा गाडा हा भगवान शिवशंकर हे स्वतः चालवत असतात. त्यामुळे भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा राहावी, आपल्या घरामध्ये कधीच धन धान्य सुख शांती समृद्धीची कमी नसावी यासाठी श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा आणि आराधना केल्या जातात. तर श्रावण महिन्यामध्ये जो प्रत्येक दिवस असतो तर तो खूप महत्त्वाचा असतो. त्यातलाच गुरुवार जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा असतो. गुरुवारी आपण भगवान विष्णूंची उपासना करत असतो. गुरुवार जो दिवस आहे तर तो भगवान विष्णूंची जर आपण उपासना केली तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्याचबरोबर महादेव देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. तर ते कसे बघा, महादेवांचे आराध्य कोण आहे तर ते आहेत भगवान विष्णू आणि भगवान विष्णूंचे आराध्य कोण आहे तर ते आहेत महादेव. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये जर आपण भगवान विष्णूंची उपासना केली तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्यामुळेच आपल्याला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितल्या जातात, प्रभावी सेवा सांगितल्या जातात, हे जर आपण केले तर याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर त्यातलाच हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला उद्या जो श्रावण महिन्यातील पहिलाच श्रावणी गुरुवार आहे तर संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर एक रात्रीत आपलं नशीब उजळून निघेल. आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून आपली जी काही अडलेली कामं आहेत तर ती मार्गी लागतील. घरामध्ये सुख शांती समृद्धीची कमी राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. तर बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा ज्या वेळेस आपण भगवान विष्णूंची उपासना करतो त्यावेळेस महादेव आपल्यावरती प्रसन्न तर होताच, पण त्याचबरोबर देवी लक्ष्मी सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. तर कशा पद्धतीने देवी लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर ते आहे महादेवांची आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची केलेली उपासना. एक वेळेस आपण देवी लक्ष्मीची उपासना कमी केली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची उपासना आपल्याकडनं कमी होता कामा नये. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना होते, ज्या ठिकाणावरती भगवान विष्णूंची उपासना होते, ते घर, ती जागा सोडून माता लक्ष्मी या कधीच जात नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे उद्या घरामध्ये तुम्हाला काही प्रभावी सेवा देखील करायच्या आहेत. आता कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत त्यामध्ये तुम्ही उद्या व्यंकटेश स्तोत्र, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर जे विष्णू सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनामावली ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करा. नाही तुम्हाला पठण करणं शक्य तर तुम्ही श्रवण करा. गुगलवरती, यूट्यूबवरती, टी व्हीवरती तुम्ही लावून द्या. तुम्ही ते फक्त ऐकलं, काम करता करता जरी तुम्ही ऐकलं तरीही चालेल, पण हे सर्व स्तोत्र आणि मंत्र उद्या आपल्या घरामध्ये पठण किंवा श्रवण हे आवर्जून झालेच पाहिजे. आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो देखील आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपलं नशीब जे आहे तर ते कुठेतरी अडलेलं असतं. त्याचबरोबर घरात आलेला पैसा हा टिकत नाही. अनेक प्रकारच्या आपल्या मनामध्ये इच्छा असतात, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती आणि घरामध्ये त्याचबरोबर काहीतरी वाईट निगेटिव्ह ज्या एनर्जी आहेत ना तर त्या अशा एनर्जी आपल्याला जाणवत असतात. आणि त्याचबरोबर घरामध्ये जे काही वाईट दोष आहेत तर ते सुद्धा असतात. वास्तुदोष, पितृदोष, न नकारात्मकता यासारखे जे दोष आहेत तर त्यामुळे आपले अनेक कामे जी आहेत तर ती रखडलेली असतात. घरातील पैसा जो आहे तर तो टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे आजारपण, अडचणींमध्ये खर्च होऊन जात असतो. काही शारीरिक मानसिक आपल्या इच्छा असतात आणि तरी त्या पूर्ण होत नसतात. अशा आपल्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यांवरती आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. बघा, दिवा जो असतो तर तो आपल्या घरामध्ये कशाचं प्रतीक असतो? शुद्धता आणि तेजाचे प्रतीक दिवा असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील अंधार दूर होतो आणि प्रकाशाची वाटचाल चालू होते. दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. दिव्यामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते त्यामुळे घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होत असतात. तर इतकं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला आहे. दिवा लावल्यामुळे दिवा जो आहे तर तो आपल्यामधील आणि परमेश्वरामधील एक माध्यम असतो. आपल्या मनामध्ये जे काही भाव चालू आहे तर ते आपल्या परमेश्वरापर्यंत पोच पोचवण्याचं. तर अशा पद्धतीने दिव्याचं महत्त्व आहे.
आता हा जो दिवा आहे तर तो उद्या तुम्हाला कधी लावायचा आहे, तर उद्या तुम्ही हा दिवा संध्याकाळी पाच वाजल्यापासनं ते रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत कधीही लावू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर प्रदोष काळामध्ये, म्हणजेच कधी तर ज्याला गोधुली बेला म्हटलं जातं, ज्यावेळेस दिवस आणि रात्र एकत्र येत असते त्या वेळेमध्ये, ज्याला आपण संध्याकाळची वेळ म्हणतो, पाच ते सातचा जो कालावधी असतो, ज्या वेळेमध्ये दिवे घरामध्ये प्रत्येक घरात लागत असतात, देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, तो जो काळ असतो तर तो एक पवित्र काळ मानला जातो. त्या पवित्र काळामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, वाईट ज्या शक्ती आहेत तर त्या देखील नष्ट होतील आणि आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहील. एखादं घर तुम्ही बघता तिथे खूप पैसा असतो पण घरामध्ये शांती नसते, तर अशा पैशाचं काहीच काम नाही. आपल्याला लक्ष्मी कशी पाहिजे तर आपल्याला स्थिर लक्ष्मी, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती घेऊन येणारी लक्ष्मी, आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीची कृपा असावी अशी लक्ष्मी आपल्याला पाहिजे असते. त्यामुळे अष्टलक्ष्मीची कृपा होण्यासाठी हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. यासाठी तुम्हाला संध्याकाळी सर्वात प्रथम आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरामध्ये एक छान अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपलं जे मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीजवळ एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती घरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर ह्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण हा उपाय करू त्यावेळेस नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. तर आता काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने किंवा हळदीच्या साहाय्याने तुम्हाला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. मध्ये जे चार डॉट असतात तर तेही द्यायचे, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर त्याही द्यायच्या आहेत. आणि मूठभर तुम्हाला जी हरभरा डाळ असते ना तर ती ठेवायची आहे. हरभरा डाळ जी असते ना तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे ती बुध ग्रहाचं कारक असते आणि बुध ग्रह कोणाचे स्वामी आहे तर ते आहेत भगवान विष्णू, त्याचे स्वामी आहेत. बुध ग्रह ज्यावेळेस आपला स्ट्रॉंग असतो त्यावेळेस जीवनामध्ये कधीच कशाचीच अडचण ही आपल्याला येत नाही. त्यामुळे मूठभर तुम्हाला हरभरा डाळ त्यावरती ठेवायची आहे आणि तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक जी लाल कलावा असतो तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. पंती नसेल तर दुसरा कोणताही दिवा घेतला तरीही चालेल. आणि हा दिवा तुम्हाला त्या डाळीवरती ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा. दिव्यामध्ये थोडीशी हळद चिमूटभर टाकायची आहे. हळदसुद्धा भगवान विष्णूंना प्रिय असते आणि हरभरा डाळसुद्धा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. आणि दिवा प्रज्वलित करून तुमच्या देवघरासमोर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि एक वेळेस तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे.
सहस्रनामचं पठण झालं की दिवा शांत झाला की दिव्यातलं जर साहित्य शिल्लक असेल तर निर्माल्यात टाकून द्यायचं. जी हरभरा डाळ आहे तर ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती गाईला खाऊ घालायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तिथे जायचं, गाईला ही डाळ खाऊ घालायची. आता गाईला डाळ खाऊ घालत असताना त्यासोबत थोडासा गूळसुद्धा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपला बुध ग्रह आणि गुरुग्रह हे दोन्ही ग्रह आपले स्ट्रॉंग होणार आहेत. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.